देशात काँग्रेसची सरकार आल्यावर राहुल गांधींना पंतप्रधान करण्याचे स्वप्न पूर्ण होणार, आमदार मोंटू सोलंकी. बोराडी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात काँग्रेस पक्षाच्या वतीने नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील उमेदवार गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थी कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या कॉर्नर सभेच्या अध्यक्षस्थानी मध्य प्रदेशातील सेंधवा विधानसभेचे आमदार मोंटू सोलंकी हे होते. कॉर्नर सभेला प्रमुख पाहुणे म्हणून मध्य प्रदेश सेंधवाचे आमदार मोंटू सोलंकी, महाराष्ट्र काँग्रेस कमिटी प्रदेश सचिव रणजित पवार, ठाकरे गटाचे शिवसेना राजू टेलर, तालुका अध्यक्ष भरत राजपूत, ॲडव्होकेट संतोष पाटील, अत्तरसिंग पावरा, पल्लवी रेणके, दत्तू पाडवी, रमेश पाडवी, सागर पावरा, भरत पावरा, वसंत पावरा आदी उपस्थित होते. याप्रसंगी मध्य प्रदेश सेंधवाचे आमदार मोंटू सोलंकी म्हणाले की देशाला स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली तरी देखील आदिवासी बांधवांना वनजमिनी पट्टे मिळत नाही. देशात नरेंद्र मोदींचे सरकार आल्यापासून आदिवासी बांधवांचे हक्क बंद करीत आहे. तसेच मणिपूरच्या विषयावर मोदी सरकार बोलायला तयार नाही. पैसा कायदा असताना देखील लागू होत नव्हता. जर देशात काँग्रेसची सरकार आल्यावर राहुल गांधींना पंतप्रधान करण्याचे स्वप्न पूर्ण होणार असल्याचे मत मध्य प्रदेश सेंधवातील आमदार मोंटू सोलंकी. तर देशात काँग्रेसची सरकार आल्यावर राहुल गांधींना पंतप्रधान करण्याचे स्वप्न पूर्ण होणार असल्याचे मत मध्य प्रदेश सेंधवातील आमदार मोंटू सोलंकी बोराडी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात काँग्रेस पक्षाचे उमेदवार गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ बोलत होते. याप्रसंगी जाधव, संतोष पाटील, अत्तरसिंग पावरा, पल्लवी एनके आदींनी मनोगत व्यक्त केले. या सभेचे सूत्रसंचालन सुंदर सस्ते यांनी केले तर आभार प्रदर्शन महाराष्ट्र काँग्रेस कमिटी प्रदेश सचिव रणजित पवार यांनी मानले. Satpuda Varta न्यूजसाठी अंबादास सगरे यांचे रिपोर्ट पाहत रहा Satpuda Varta न्यूज.